Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे सुलेमान पठाणची मॉब लिंचिंग प्रकरण. मॉब लिंचिंग प्रकरणातील चार आरोपींची जामिनावर सुटका. गरीब आणि अल्पसंख्याक पीडितांवर उघड अन्याय, न्यायालयाच्या प्रतिष्ठेचा अपमान. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील सुलेमान पठाण मॉब लिंचिंग प्रकरणी आरोपींना जामीन मिळाल्याने न्यायव्यवस्था किती लाचार आहे हे या प्रकरणात स्पष्ट होते. पोलिसांचा विलंब की विचारपूर्वक आखलेली रणनीती? कायदेतज्ज्ञांचे मत, हे सर्वोच्च न्यायालयाच्या स्पष्ट आदेशांचेही उल्लंघन असू शकते. जळगाव जिल्हा न्यायालयात आज रहीम खान बने खान पठाण आणि त्याची पत्नी तबस्सुम खान यांनी पोलिसांविरुद्ध अतिशय गंभीर आरोप ठेवण्यात आले. चारही आरोपींवर खटला चालवता यावा म्हणून पोलिसांनी जाणून बुजून नव्वद दिवस आरोपपत्र दाखल केले नाही. खान याचे वेदनादायक वक्तव्य. टीका करताना तबस्सुम खान म्हणाल्या, तपास अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना जामिनावर सोडता आले असते. माझ्या मुलावर गंभीर हल्ला झाला होता, पण न्याय मिळण्याऐवजी पोलिसांनी आमचा छळ केला. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचेही उल्लंघन करण्यात आले आणि नव्वद दिवस वाया घालवल्यानंतर आरोपपत्र दाखल करण्यात आले. रहीम खान यांनी न्यायालयाबाहेर सांगितले की, एसआयटीने जाणूनबुजून तपास अपूर्ण ठेवला. अधिकाऱ्यांनी मदत करण्याऐवजी अपमानास्पद वृत्ती स्वीकारली. विलंबाचे डावपेच, त्यामुळे आरोपींना सूट मिळाली. हे संपूर्ण प्रकरण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे स्पष्ट उल्लंघन आहे, असे वादीचे म्हणणे.
अस्सलाम वालेकुम. ग्यारह तारीख को जो जामनेर के कोर्ट ने एक से चार के आरोपियों को जो बेल बेल करवाया, वह उसके लिए हमने एसपी साहब को बारह तारीख को एक अर्जी दी. उन्होंने बताया कि हम दो दिन में उनका बेल एप्लीकेशन कैंसिल करवाते हैं, मगर आज की चौदह तारीख आने तक भी कुछ भी उस पर चौदह तारीख के आने तक भी आज को आज तक पर उसको कुछ फैसला नहीं हुआ है. अगर ये बेल एप्लीकेशन कैंसिल नहीं हुआ तो हम सोमवार के बाद उपोषण के लिए बैठने के लिए तैयार है. हमारा पूरा परिवार बैठने के लिए तैयार है.
ये हो गए दुश्मन फिर रहे और अब इधर उधर कोर्ट के चक्रा मार रहे हैं, पुलिस स्टेशन में जा रहे, इधर जा रहे, उधर जा रहे, हमारा कोई आवाज नहीं ले रहा. हमको इंसाफ दो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जळगाव.